रोड परिसरात असणाऱ्या वडगाव बुद्रुक येथे घरगुती सिलेंडरचा काळाबाजार करणाऱ्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. या प्रकरणी सिंहगड पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यासोबतच जवळपास 61 सिलेंडर जे आहेत ते देखील ताब्यात घेण्यात आलेले आहेत. यासोबतच जवळपास एक टेम्पो जो आहे तो देखील ताब्यात घेतलेला आहे. एकूण 4,09,000 रुपयांचा मुद्देमाल जो आहे तो यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. याबाबतची माहिती जी आहे ती इथल्या तपास पथकाला मिळाली होती आणि त्यानुसार सिंहगड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. यामध्ये एकाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. विकास धोंडप्पा आकळे असं या ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. या आरोपीला वडगाव बुद्रुक परिसर जो आहे तिकडनं ताब्यात घेतलाय. 11 तारखेची ही घटना आहे. सिंहगड रोड पोलिसांना याबाबतची माहिती मिळाली होती की वडगाव बुद्रुकच्या इकडे असणारं जे दत्त मंदिर आहे त्या रस्त्याच्या बाजूला एक रिकामा मैदान आहे, तर त्या मैदानामध्ये या टेम्पोमधून गॅस सिलेंडरची अवैधरित्या विक्री सुरू होती. त्यानुसार इथल्या पथकाने लगेचच जाऊन तिथे कारवाई केली आहे, छापा टाकलाय. या ठिकाणी एक व्यक्ती जो आहे तो आढळून आला होता, जो या टेम्पोमधून गॅस सिलेंडरची विक्री करत होता आणि या टेम्पोची तपासणी केल्यानंतर या टेम्पोमधून जवळपास 61 भारत गॅस कंपनीचे जे सिलेंडर आहेत तर ते मिळून आले. याबाबतचा अधिकचा तपास जो आहे तो सिंहगड रोड पोलीस करत आहेत आणि या प्रकरणी एका आरोपीला जे आहे ते देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे. याआधी देखील व्यावसायिक सिलेंडरवर कारवाई जी आहे अशाच अवैधरित्या जी काळाबाजार सुरू होता त्यावर देखील सिंहगड रोड पोलिसांनी कारवाई केली होती. त्यानंतर आता अशाच प्रकारे घरगुती सिलेंडर जे आहेत त्यांचा काळाबाजार केला जात होता आणि त्याच्यावर देखील सिंहगड रोड पोलिसांनी कारवाई केली आहे. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.